हाय आमची पुस्तकं तयार झाली एक मिनिट थांबा, थांबा काय थांबला तो संपला असं मीच हे ए पुस्तक विकत कशाला घेतो आमची लायब्ररी जॉईन कर आ, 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 मी प्लीज जरा पुस्तकं आहेत का सांगा प्लीज बघतो हा ओ वैद्य आधी जुन्या पेशंटकडे कडे बघा मग नव्या पेशंटची चिठ्ठी घ्या आई। हसत नाही दुःखी दिसते जड दिसत पुस्तक बरेच काय लिहून ठेवले तुम्ही बसा पुस्तक वाचत आमचं काम झालं आम्हाला जायला पाहिजे गिरायचं पकडायची बाबा बाबा बेबी मी ही पुस्तक नाहीत आमच्याकडे पुढल्या दुकानात पहा नाही

बापरे म्हणजे हो। <laughs> मी चुकून तुमची सायकल आणली मी चोरून आणली नाही हो आयुष्यप्पच सांगतो अरे भंड आयुष्य सांगतो माझी काहीच चूक नाही मी दुकानाच्या बाहेर आलो आणि मी लावलेली सायकल मी घेऊन आलो मला वाटलं माझीच सायकल आहे म्हणून आई आयुष्यप्पल सांगतो मी चोरून नाही आणली हो काय का अरे हो कुणाच ओझ कुणी उचलाव हे नशीबच ठरवत नाही का हवं असलं ना तर मी तुम्हालाही घेऊन जातो सायकल वर नाही का मला परवायचा विचार वाटतं आता नाही आतापर्यंत पुस्तकं पळून लायब्ररी काढली तुम्हाला पळून काय जनांकाना काढायचं काय आहे तो